आणि यानंतर राज्यभरातील पावसासंदर्भातल्या इतर सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा घेऊया सुपरफास्ट. पश्चिम द्रुतगती महामार्गावर जोगेश्वरी ट्रामा केअर रुग्णालयासमोर रस्त्यावर 2 ते 3 फूट पाणी, वाहन चालकांना करावी लागते मोठी कसरत. मुंबईमधील चेंबूरच्या पोस्टल कॉलनी परिसरामध्ये 5 फुटांपर्यंत पाणी, इमारतीच्या पहिल्या मजल्यापर्यंत पाणी भरलं. प्रशासनानं अनेक घरं केली रिकामी. मुंबईच्या चेंबूरमध्ये MMRDची संरक्षक भिंत कोसळून 7 झोपड्यांचं नुकसान. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही. पश्चिम उपनगरामध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस. अंधेरी पश्चिम परिसरामध्ये JP रोडवर मोठ्या प्रमाणावर पाणी. पालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून पाण्याचा निचरा करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न. सततच्या पावसामुळे पश्चिम उपनगरामध्ये मालाड सबवेमध्ये 1 ते 1.5 फूट पाणी. जनरेटर व्हॅन लावून मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांकडून मालाड सबवेमधून पाणी काढण्याचं काम सुरू. ठाण्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक अर्धा तास उशिरानं, त्यामुळे ठाणे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी, प्रवाशांचे हाल. विरारमधील युनिटेक परिसरामध्ये पाणी साचलं. कावेरी बिल्डिंगच्या रूम नंबर 3 मध्ये सलग 4 दिवसांपासून पाणी, यामुळे अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान. मुसळधार पावसामुळे गोरेगाव ओबेरॉय मॉलच्या समोरचा मुख्य रस्ता पाण्याखाली, रस्त्यावर 3 ते 4 फूट पाणी, वाहन चालकांना मोठा अडथळा. गोरेगाव फिल्म सिटीला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याला नदीचं स्वरूप. ठाण्यात मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे महापालिका क्षेत्रातील सर्व शाळांना आज आणि उद्या सुट्टी जाहीर. नवी मुंबई पावसाच्या नवी मुंबईमध्ये दमदार सरी. मुसळधार पावसामुळे मुंबईच्या APMC मार्केटमध्ये साचलं पाणी, त्यामुळे भाजी खरेदीसाठी आलेल्या विक्रेत्यांची चांगलीच तारांबळ. नवी मुंबईतही पावसाच्या दमदार सरी. वाशीमध्ये रस्त्यावर 1 ते 1.5 फुटापर्यंत साचलं पाणी, वाहतूक मात्र काहीशी मंदावली. वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसाचा जोर कायम. अनेक सखल भागामध्ये साचलं पाणी. सकाळी कामावर जाणाऱ्यांची कसरत. पुढील 3 दिवस पावसाचा जोर कायम राहील असा हवामान विभागाचा अंदाज. संततधार पडणाऱ्या पावसामुळे गायमुख ते मीरा रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाहतूक कोंडी, अनेक जड वाहनं अडकून पडली. चेना गावच्या परिसरामध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर साचलं पाणी. संततधार पावसामुळे ठाण्यामध्ये चेना गावच्या परिसरात रस्त्यावर पाणी, यामुळे गायमुख ते मीरा रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी. मुंबईमध्ये सकाळपासून जोरदार पाऊस. वडाळ्यामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी, रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं. हॉस्पिटलमधून घरी जाताना अनेक लोक अडकले. ठाण्यामध्ये अवघ्या 4 तासात 31.22 मिलीमीटर पावसाची नोंद. सकाळी 11 ते 12:30 दरम्यान सर्वाधिक म्हणजे 16.26 मिलीमीटर पाऊस. ठाण्यातील अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी. या वर्षामध्ये आतापर्यंत 1947 मिलीमीटर पाऊस. पश्चिम द्रुतगती महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. अंधेरीवरून बोरिवलीच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर गोरेगाव उड्डाण पुलावर मोठाले खड्डे, अपघाताची शक्यता.
मुंबईत झालेल्या पावसाचा मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलारांनी घेतला आढावा. महापालिका मुख्यालयातील आपत्कालीन कक्षामध्ये घेतला पावसाच्या सद्यस्थितीचा आढावा. मुंबई महापालिका आणि पोलीस अलर्ट मोडवर. जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर अनावश्यक प्रवास टाळण्याच्या पोलीस आयुक्तांच्या सूचना. मुंबई ठाण्यासह कोकणाला red alert. नाशिकच्या घाट परिसरात सुद्धा red alert जारी. मुंबई प्रादेशिक हवामान विभागाचा अंदाज, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना. राज्यातील पावसाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून व्हीसीद्वारे आढावा. या बैठकीला राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि पालिका आयुक्त उपस्थित. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीबाबत मुख्यमंत्री फडणवीसांची एक्सपोस्ट. सद्य परिस्थितीची एक्सपोस्टद्वारे दिली माहिती. तर पुरानं बाधित झालेल्यांना सर्वतोपरी मदतीच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. नांदेडमधील मुखेड तालुक्यामध्ये आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे हाहाकार. भिंगोली, भेंडेगाव, हसनळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी, भादेव यासह परिसरातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती. एनडीआरएफची टीम घटनास्थळी. नांदेडमध्ये मुसळधार पावसामुळे अंत्यसंस्कार करणं कठीण. पूर आलेल्या नदीतून मोठ्या जोखमीनं प्रवास. अंत्यसंस्कारासाठी पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास. मुखेडमधील 3 गावामध्ये 100 पेक्षा अधिक लोक अडकली. खबरदारी म्हणून सैन्य दलाला पाचारण. छत्रपती संभाजीनगरमधून सैन्य दलाची तुकडी मुखेडमध्ये दाखल. बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. नांदेडच्या मुखेडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. सलग तिसऱ्या दिवशी जिल्ह्यामध्ये पावसाचं थैमान. अनेक गावांमध्ये पूरपरिस्थिती, नागरिकांना फटका. SDRFची टीम मुखेडमध्ये दाखल. नांदेड जिल्ह्यामध्ये आज पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू. मुखेड तालुक्यामध्ये आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक गावांमध्ये हाहाकार. नांदेडमध्ये 4 ते 5 जण वाहून गेल्याची प्राथमिक माहिती. नांदेडच्या अनेक भागांमध्ये नद्यांना पूर. मुखेड तालुक्यातील इटग्याळमध्ये पुराच्या पाण्यामध्ये अडकली कार. या कारला स्थानिक नागरिक आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं काढण्यात आलं बाहेर. नांदेडच्या मुखेड हसनाळ गावामध्ये अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी SDRF कडून बचाव कार्य सुरू. हसनाळ आणि रावणगावमध्ये अडकलेल्या लोकांचंही SDRF कडून रेस्क्यू. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ आणि रावणगावमध्ये पावसाचा कहर. हसनाळमध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या महिलांना SDRFच्या टीमनं बाहेर काढलं. त्यानंतर या महिलांनी एकच आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. नांदेड जिल्ह्यामध्ये सतत 3 दिवसांपासून पाऊस सुरू. विसर्ग सुरू असल्यामुळे पैनगंगा नदीला पूर. यामुळे पैनगंगा नदीवरील सहस्त्रकुंड धबधब्याने घेतलं रौद्ररूप. धबधब्याचं हे रूप पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. सिंधुदुर्गात रात्रीपासून कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब. गड नदीनं इशारा पातळी ओलांडली. जाणवली आणि गड नदीच्या संगमाचं विहंगम दृश्य.
रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरील amba ghat आतील वाहतूक ठप्प. मातीचा ढिगारा रस्त्यावर आल्यामुळे वाहतूक पूर्णतः ठप्प. दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा. आणि इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP माझा.